नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सहा महिन्यात ॲट्रॉसिटी ॲक्टचे एकशे चौपन्न गुन्हे दाखल, विभागीय दक्षता व नियंत्रण समितीच्या बैठकीत झाले निष्पन्न. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल रामसिंगकडून. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बातम्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व इतर बातम्या बघण्यासाठी KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. नागपूर विभागात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एक एप्रिलपासून एकशे चौपन्न गुन्ह्याची नोंद झालेली असून यामध्ये अनुसूचित जातीचे एकशे दहा तर अनुसूचित जमातीचे चौवेचाळीस प्रकरणाचा समावेश आहे. पोलीस तपासाअभावी तसेच न्यायप्रविष्ट प्रकरणासंदर्भात तात्काळ चौकशी करून न्यायालयासमोर परिपूर्ण प्रकरणे सादर करण्याला प्राधान्य देण्याच्या सूचना बिद्री यांनी दिलेल्या आहे. नागपूर विभागात सहा महिन्यात ॲट्रॉसिटी ॲक्टचे एकशे चौपन्न गुन्हे दाखल झाल्याने विभागीय दक्षता व नियंत्रण समितीच्या बैठकीत समोर आले आहे. त्यामुळे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत नोंद झालेल्या प्रत्येक प्रकरणात सखोल तपास करून न्यायालयात तशी प्रकरणे प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. आर्थिक लाभाची प्रकरणे तात्काळ निकाली काढावी असे निर्देश विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिद्रा यांनी दिलेले आहे. ऑगस्ट महिन्यापासून प्रलंबित प्रकरणात अर्थसहाय्य करण्यासाठी दोन कोटी पन्नास लक्ष रुपयाची वाटप तात्काळ करावे. या अंतर्गत एक कोटी रुपये निवृत्त वेतनाकरता राखीव ठेवण्यात आलेले आहे. दक्षता व नियंत्रण समितीच्या बैठकी उपविभागीय स्तरावर वर्धा, भंडारा, गोंदिया व गडचिरोली या जिल्ह्यात नियमित घेण्याच्या सूचना विभागीय आयुक्तांनी केलेल्या असून मृत कुटुंबियांना शासकीय नोकरीसंदर्भात प्रलंबित प्रस्तावावर मंजुरी मिळावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात आलेला आहे. प्रारंभी समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक आयुक्त प्रसाद कुलकर्णी यांनी नागपूर विभागात घडलेल्या गुन्ह्याची तपास दाखल झालेले ॲट्रॉसिटी अंतर्गत न्यायप्रविष्ट व शिक्षा झालेल्या गुन्ह्यासंदर्भात माहिती दिली. पोलीस तपासाअंतर्गत एक वर्षावरील चौदा प्रकरणे तर सहा महिन्याअंतर्गत दोन प्रकरणासंदर्भात तपास सुरू असल्याचे यावेळी सांगितले. विभागात अठ्ठ्याहत्तर प्रकरणाची नोंद झाल्याची माहिती यावेळी देण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत घडलेल्या प्रकरणाचा आढावा विभागीय दक्षता व नियंत्रण समितीच्या बैठकीत घेण्यात आला.
जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत आतापर्यंत नागपूर शहरामध्ये सोळा तर ग्रामीण भागात तेहतीस अशा तेहतीस गुन्ह्याची नोंद झालेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.